आणि इकडे आमच्या मामीने बघा किती छान रांगोळी काढली वेलकमची. आणि इकडे अख्ख्या मैदानामध्ये, मैदान नाही आमचा खळा बोलतात, आणि इकडे सर्वीकडे अशी मच्छी सुकवतायत. ही बघ हिची मच्छी आहे. आई इकडे बघ ग, हाय कर. मग आई इकडे बघ, हाय कर अशी. आई जरा बिझी आहे आमची. आणि इकडे बघा किती मच्छी सुकते. हा बघ ह्या आईची मच्छी आहे. कशी दिलीस ग किलो? बाबाने घेतली. हा. आणि आम्ही आत्ता आलोय मामाच्या गावी. आणि इकडे दादाने आणले, म्हणजे पकावून परलाय तर लस्सी आणले. आणि ओ बाई दोन किलो आणलायस एवढा?
दोन लसी नाही, दही आणले दोन किलो.
हा ह्या बाई ह्या आईने इथं मच्छी बिच्छी लावली आहे. थांबा मी दाखवतोय. इथं आहे आंबार सुकट, इथं आहे बोंबील, इथं आहेत वाकट्या, इथे पण बोंबील लावलेत, इथे पण वाकट्या, इथे पण कर्दी आहे. आई ग पाय भाजतान. ह्या येऊची आहे.
चल लवकर करायचं आहे ना.
हा चला आता आम्ही जातो लस्सी बनवायला.
हे
हा आहे आमच्या मामाचं घर.
मग वहिनीला कसं वाटेल ना, मोठ्या ताई काम करताय.
हा इथे तयारी करतायत सर्वजण.
वंजी वंजी
हा इकडे करून घेतले आता तयारी लस्सीची.
वहिनी काय घेतात गो?
इथे दही आणलंय दादानी. किती आणलंय रे मामा?
दोन किलो.
बोल मामा आमचा वशालतय.
दादा दिसा नाही.
दादूस
हो भाई फुलं बाहेरची जशी बनते ना तशीच बनणार आहे. आणि मामा ऑलरेडी पंजाबला राहिला ना, त्याला तर काय तरी माहिती असेलच ना.
पंजाबी लस्सी कशी असते माहिती आहे त्यांना, अनुभव आहे.
मामा पंजाबी हा. आज मामा करणार आहे लस्सी.
अरे पण मामी कुठे गेली?
मामा स्वतः टेस्ट करून बघताय.
असं कर ना, राजा आलात राजा.
आंबट
आया आया
आंबट आहे.
मी आधी मला वाटतं जरा
तू अशी झालीस ना काम करायला काय नाही.
मम्मी. आणि आता इथे मिक्सरला वाटून झाले. ओ वाव फुल.
नाराज
तो असं लांब कर ना, तो असा चायवाला आहे ना. या फुल जाशील हो, म्हणजे दुबईला
अरे मी पडलो.
दुबई बिबईला जाशील आबी बी करायला दुबईला डायरेक्ट मग आबी बी
वगैरे गेलास तर. मग चला आता ही नेक्स्ट वाली आहे, आता तिची करायची आहे.
वाव चटणी.
फुल थंडागार लस्सी.
ते पिशवी फोडतो.
बघा ही वाटतील मुंबईची पोरं आहेत, ही बिल्डिंग मधली वाटतील. इकडे बघ,
हॉटेलच्या
मुंबईची नाही, पनवेलची.
पनवेलची आहेस. आणि तू कुठली आहेस ग?
मुंबईची.
मुंबईची आहेस तू?
उरणची अरे दुबईची नाही, उरणची आहे.
कुठ कुठली आहेस? उलवा बोल.
उलवा.
हा ही वाटतील बिल्डिंग मधली आहेत. आया आया कशी दिसतन बघ.
आणि सॅम.
शी. ओ वाव thank you बाबू. परत बोल ना एकदा.
सॅम.
Thank you बाबू. आणि इकडे मामानी बघा
युपी वाले भैया
सॅम.
पूर्ण पंजाबी लस्सी बनवतोय.
सॅम अशीच नसते.
मग अशीच असते. तो पंजाबचा होता मामा, तुला माहिती आहे का? तुझा चाचू.
हा, मी पंजाबची.
पंजाबला होता.
हा बघा इथे लस्सी चालली आता बनवायला.
पंजाब होता. हा, मी पंजाबची होतो.
तू नव्हतीस पंजाबची, चल खोटी.
मी मुंबईची होती.
हे धर.
शी.
हे
हे असं नाही करायचं बाबू, चुकीचं आहे.
लस्सीचाच लस्सी.
बाबू हे ग्लास देशील ना का बोला. वीस रुपये
पैसे दे जरा.
मला ह्याच्यात सिमरन दीदी आणि मी हे.
वीस रुपये बोल.
हा
फक्त ठीक आहे, आपण मोठ्यामध्ये पियाचं मोठे.
सो इकडे आमची लस्सी तयार झाले, तर आता दादा घेऊन जातोय सर्वांना.
पप्पा
लस्सी गँग, लस्सी गँग, लस्सी गँग.
काढला रे एक पत्त्याला हात नका लावू, ओले होतील पत्ते.
आणि इकडे आम्ही आता खेळतोय उनो. इकडे आहे दादा, तिकडे आहे मामा, इकडे मामी.
ले ओले ओले.
बा पॅकेट चमचा ना असा
मामी हाय कर. हा, इकडे मम्मी,
नाही
हाय
इकडे आई. आई हाय कर.
बुद्धाची काती.
इकडे आहे रुएल, इकडे आहे बाबा आणि इकडे आम्हाला आणलाय बाबानी.
अरे खेळताना पण पण पाणी व्हिडिओ करते.
थांब रे, असं नाही बोलायचं. बाबांनी आम्हाला गारव्यासाठी आणलाय कलिंगड.
मामा
So hello everyone, Shri Swami Samarth. तर आता आलोय आम्ही मामाच्या गावाला, उत्सवासाठी आलेलो. आणि आता एक दिवस आमच्याकडे फ्री होता. काल उत्सव झाला, पालखी होती आई आकादेवीची. आणि आता नेक्स्ट डे म्हणजे आमचा जरा झालं, सकाळपासून आम्ही काय काय मजा वगैरे केली. आणि आता आम्ही संध्याकाळ झाले, आम्ही आलो आहेत जरा शेतावर. तर माझ्यासोबत माझी फॅमिली आहे. हे बघा इथे मागे सर्व चालत आहेत. इथे आहे बाबू, हाय कर. हां चलो पुढे चल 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 पुढे.
हाय हाय.
इथे आहे स्पृहा, इकडे आहे मम्मी. मम्मी हाय कर. इकडे आहे मामी.
हाय, ओ सॉरी, हाय.
हां ही बघा,
ही बंदूक आहे आमची, अस्वल डुक्कर वगैरे येतात ना
इकडे
हां इकडे आहे मामी,
जंगलात.
इकडे दे, इकडे दे.
इकडे आहे दादा, इकडे आहे मामा. तर आता आम्ही जातोय आणि वरतनं ए तो बघा हेलिकॉप्टर आलाय गाईज.
शेत त्याच्यात ना मामा लोक येणार आहेत जत्रेला.
ओ तर आता आम्ही जातोय शेतावर. काजूच्या बिया आणल्यात, बिया नाहीत सॉरी, हाट्या आणल्यात. आमच्याकडे आगरी भाषेमध्ये बियांना हाट्या बोलतात. तर ते आम्ही ना घरी पण आम्ही चुलीवर असं भाजल्या असत्या, पण आमची जी मजा होती ती आम्हाला करायची आहे शेतात. तर आम्ही ते शेतामध्ये जातोय बिया भुजायला. सो चला तुम्हाला पण मी दाखवते आणि काय काय मजा येईल ते पण तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. Let's go. इकडे बघा सर्व किती मागे आहेत आणि मी एकटीच पुढे जाते. चला भेटूया. हा बाबा किती कसला डेंजर रस्ता आहे बघ. रेडी स्टडी गो. हा बघा हा असा शेत आहे, इथून सर्वजण येत आहेत. अरे ही कुठनं बिन बंदूक कुठनं आणलीस ग?
भेटली.
ह्याला त्याला ह्याला त्याला फिरवायला.
आणि हा बघा एवढा मोठा शेत आहे असा. आम्ही चाललोय आता मस्तपैकी आमच्या शेतावर. चला ए कुठनं आहे? राईट लेफ्ट सरळच आहे. होय कुठं जायचं? हा चला शेत तिकडे आहे, आम्ही चाललोय कुठे? खाडीत. खाडीत चाललोय मच्छी बघायला. Let's go. तर आमचं शेत जरा खूप लांब आहे. आम्ही इकडे कधीपासून चालतोय. मामा सांगतो एकदा राईट जा एकदा लेफ्ट जा, स्वतःलाच माहिती ना, आम्हाला तो चुकवतोय. आमचा असला कसला गाईड कोणी चूज कोणी केला गाईड आपला?
हा
गाईड कोणी चूज केला असला कसला?
असा मामा
मग असा कसा तो?
ए काय खातास र?
गोल्या गोल्या.
चला आता आपण जाऊया शेतावर. आधी शेतावर जातोय नाही, आधी शेतावर नाही जातोय आता, आधी आम्ही जातोय खाडीमध्ये. चला
मध्ये आम्हाला पण घे.
हा चला थांबा आता. माझ्या मम्मीने सांगितलं तिला पण घे. थांबा जरा, सर्वांना घेतो. चला बाय बाय करा, हाय करा.
हाय, मी आहे
हम्म
आती रे रसिया हो जाने जा.
का?
हम्म चला हाय बी कर मामी, हाय कर. ओळख बघा, ही बघा, ही माझी मामी आहे आणि हा माझा मामा आहे. हा बघा, हा तर का ग एवढा लाजतोय का मला समजतच नाही. का तुझा पप्पा लाजतोय एवढा?
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर.
अरे ठाकर या रानाची पाखर. चला शोभता हो गावची.
आता पकडली असती.
ए बाबा पडशील. चलो अभी मी भी जा रही हूँ.
ब्लॉगवाले नीट बघा, नाही तर तुम्हीच जशी.
हा हो हो त्याच हो. चला ही बघा, इथं बघा कसली बंदूक आणली हिनं. इकडे बघ, आगे चलो चलो भाई.
आगे चला.
हिचा पप्पा ह्याच्यावर अभ्यास करायचा.
हो काय
हिचा पप्पा
तरीच एवढा मोठा झाला डायरेक्ट.
सकाळी सहाला यायचा, तो रात्री जायचा आठला. लागला हो काला.
ओ my God पेरे
सगळी पोरं याच्यावर अभ्यास करायला येतात दहावीची.
हो काय पास झालास सांग दहावीला?
कॉप्या करून.
आया आया नापास झालास? नाही मग ती भुटातकी झाली असेल तुला, तुझी चुकी नाही त्याच्यात. किती मोठा शेत आहेत बघा. आम्ही तिकडनं आलो, तिकडून एवढं चालत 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 इकडे आलो.
पुढे चला.
आणि आता आम्ही जरा जागा शोधतोय. लाकडं वगैरे शोधायला सर्व तयार झालीत.
हा, मी तुला मारेन दे तर गोलीने मारेन.
म्हणजे आम्हाला आता तिथे चुला पेटवायचा आहे. चला हे बघा इथे सर्व तयार झालीत.
मारले.
तिकडे मामा पण पाळा पाचोळा जरा तयार करतोय. तिकडे आम्हाला चुला बनवायचा आहे इथे.
Side please.
हा हिला द्या साईड द्या. जा ना जराशी मदत कर तिथं बघ, असं काहीतरी आण.
मी तर एवढा मोठा घेतलाय.
काय
हा बघ
एवढं मोठं लाकड नको, तो ओला आहे.
हे येडे, ती आयो मारल. जा ठेवू जा.
घेतलाय.
बाटल्या घ्या नाही तर तापती. आणि अशा पोंग्या आई मला जाताना कशा न्यायच्या पुढचे जत्रा समोर ऐकायला लागला.
चला हा बघा इथं चुला पेटवणार आहेत.
आधी उचला.
त्याच्यावर ना तंदुरी टाकतात, तंदुरी टाकतात ह्याच्यावर ना, कौल फ्राय करायचं असेल तर टाकतात.
हा बिया बघ, जाळीची साईज बघ.
हे एवढ्या कोणी आणल्या बिया? ही बघ हिचं काय चाललंय बघ. हे बाबू बस ना गणित अशी का करतेस तू?
हा माझ्या अंधारच्या या.
ए ब- तुकीने मारेन.
हा
Shut up.
बसतात काय? हे बघ सिमरन
हम्म.
चल ना यार, नदी बघूया.
दाखव दाखव परत एकदा. आईने आम्हाला जाळी दिली ठेवायला आणि त्या कशा जाळीवर ठेवू शकतो बघा, हे बघा.
अरे कसं ठेवणार जाळीवर? ते का तंदुरी आहे बघ. वहिनी.
आईने मोठा काम केलाय. आणि इकडे चालली आमची तयारी चुला पेटवायची. अरे धुवा निघाला.
माझ्याकडे तर लकडी तर आहे.
असा चुला करा की कोळसा नाही झाला पाहिजे, कोळसा नाही झाला पाहिजे. झाला, पेटला पेटला. तिघा तिघांचे हात लागले तर चविष्ट झाले पाहिजे. बाबा बाबा, ते काय म्हणतात,
हा, ठीक आहे.
अरे हा हा ती.
ही बरोबर वाटते ना? तुला काय वाटतंय? अजून छोटी पाहिजे होती. इथे तोडू का ही वाली? हा काय आहे?
अरे लवकर ते बिया हाट्या फुटतीन, त्या लक्क कोलसा होतील.
मोठा झालाय.
अगं इकडे ती ही बघ. हा त्या त्या हातातली. हा
तुला ते काटेल.
पेटलं हे या काढा करपल्या करपल्या
घे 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 असं वर बाजू कर, बाजूला कर.
पेटल्यात ना, झालं ना. पक्का मोठा आहे. हा नाही पाहिजे, हा नाही पाहिजे. थांब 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 थांब, मला दिसला. मग इकडे फिरव. हा बा, हा बरोबर आहे.
लवकर धाव.
हा हे बघ, ह्याच्याने
मम्मी
बोलणार नाहीत ना.
थोडं एक हे कर.
आणि एक गाईच जावा मस्तपैकी एक दगड शोधा मोठा.
मम्मी
इकडे किती धुका झालाय बघा.
सगळी आग ही केली तुम्ही,
राहू दे ना, होईल ती परत.
धुरला केला तुम्ही तुझ्या.
उरला म्हणजे भेटत पण नाही.
जाऊ दे, मच्छर तर जाईल.
या कच्च्या पण शिजल्यात ना.
काजूच्या बिया
त्याला उचलायचं लय मच्छर आहे.
बघा.
ही पण आहे.
चल पुढे लाव.
हम्म, आम्हाला इथे खाडी असल्यामुळे खूप मच्छर चावायला लागल्यात. सो आता आम्ही पोझिशन जागा चेंज करतोय.
पुढे होईल मुले.
हा हे बघा, इथे ह्या पोरींना राहत नाही इथं, त्यांना मच्छर चावायला लागल्यात.
पुडा बिडा बघ एक.
ही बघ पिशवी, त्यात पिशवी टाक.
अरे
बघा तिकडे अजून ते बिया जरा भुजतायत आणि ह्या दोघींना मच्छर चावायला लागल्यात, त्यामुळे मला घेऊन पाठवले ह्यांना घरी. घरी नाही, त्यांना आता मी शेतातच बसवणार आहे. चला तोंड बघ एकेकीची, शिया हट तोंड बघ.
मम्मी घरी जायचं.
चल तिकडे, तिकडे घर आहे, घर इकडे नाही, घर तिकडे. चला चला, हुर्र हुर्र हुर्र.
फुर फुर उडा सारखं.
म्हणून लहान मुलांना कधी शेतात आणू नका, हे असे इरिटेट करतात. आणि त्यांच्यामध्ये आता ती लोकं तर बाकी सर्व असे ते करतायत बिया वगैरे. आणि ही बघा ह्यांच्या हिच्यामुळे, ही ही पोरगी आहे ना हिच्यामुळे, ही बघा ही पोरगी आहे ना हिच्यामुळे मला सांगितलं पुढे जावा, म्हणजे मला तिकडचा आता व्लॉग घेता येणार नाही. आता मी ह्यांना पुढे जाऊन तिथे आम्ही शेतावर जाऊन बसतो. तिकडे आता खाडी वगैरे असल्यामुळे ते मच्छर वगैरे चावतायत, तर ह्या ऐकत नाही. त्यांना सांगते मी बसूया आपण तिथे, तर ऐकत नाहीत. असल्या पोरी नेक्स्ट टाइम तुम्हाला मी आणणारच नाही. आणि आम्ही तिकडनं जागा चेंज केली आणि आम्ही शेताजवळ आलोय. इथे पण एक चुला बनवला. आणि ह्या दोघींना बघा मच्छर चावतात कशी बसल्यात. आणि इथे मम्मी आणि मामी काजूच्या बिया फोडायला घेतल्यात. निघाल्या काय?
हा निघतंय.
हॅलो बाबा, इथे शेतावर आहे ना आपल्या
ही बघ
बघू दे.
शेतावर. अरे रुयाला मच्छर चावला नाही, या हे दोघे ना घेऊन जाऊ ना
ही बघा निघाल्यात अशा काजू मस्तपैकी.
धर.
रुएल आणि ही कोणती स्पृहाला घेऊन जा, मच्छर चावले त्यांना.
हे बघा मस्तपैकी निघाल्यात.
हा ऐकत नाही रुया.
आणि बाकीच्या वाटतं कोळसा झाल्यात, जरा जास्त पेट घेतला. बघा इकडे टाइमपास चाललाय ह्यांचा. ए चला तुमची ॲम्ब्युलन्स आली. ह्यांना पक्या मच्छर चावल्या. ए चला तुम्हाला बाबा घ्यायला आलेत, ॲम्ब्युलन्स आली.
चला कोण येते घरी?
चला जावा, चला चला, बाय बाय बाय. ह्यांचा व्लॉग इथेच एंड झाला. ए थांब, परत कर, परत परत परत.
हा
Bye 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 bye
काय
Bye bye.
bye bye.
झाली?
झाली कुठे आहे झाली? तिकडे ठेवली.
ह्यांना मच्छर चावले, या चालल्या घरी. ह्यांचा व्लॉग इथेच एंड झाला.
आणली पण त्यात बिया तू
त्यांना ॲम्ब्युलन्स घ्यायला
बिया खाली
पडतात सगळ्या.
आली.
पडत होत्या.
माप घेऊन घरात नाही घेतलाच नाही.
आता येऊ कशी?
अरे तशी तशी तशी.
हो भाई काय गोला निघलाय जबरदस्त. मामाच्या हाताला लागता नो काजू. माव मामीच्या इथे बघूया आता.
हे तर तिथे ठेवायचे ना जरा पेटते चुरा.
हो चुरा, मामीच्या इथनं
वीज जवळी मी
हा बघ पूर्ण कच्चा आहे, ठेवून तर ये.
चुरा. हे बघा भरपूर होत्या, त्याच्यामधनं एवढा तरी सोना मिळलाय आम्हाला.
मग शेंगोल उचलला मी.
जसे का ते पहिला माहिती सोना बघ, सोना करायला अशी माणसं ठेवायची तशी दिसतंय.
जाम लक्ष त्याच्यात.
हम्म, हिरे काढते हिरे.
हिरे काढतात हिरे. कोण पोलीस बिलीस असेल ना पाहायला काय करता हिरे
आणि मामाचा आवाज, आणि मामाचा आवाज पण येतोय ना तसा, असा ठोकतोय त्याचा.
के जी एफ
हो वाव
तोडलास तो पण जा.
मस्त अख्खा निघालेला. तू स्वतःचेच काढतो, स्वतःच खातोयस, असं काही नाहीये.
हा
नाही तर आमच्या दोघींनी एवढं खाल्ले असते आम्ही,
पण माझ्या तर तीनच निघाला आतापासून.
मामाने पण खाल्ले असते.
हो, मी नाही खाल्ला.
नाही
सांग पुढचं ऐका अगोदर. खाल्ले असते.
छान झाले. गाईस कुठं काम बीम असेल तर बघा, चार माणसं आहेत आमच्याकडं. दोघं जण शिजवायला, दोघं जण हाट्या फोडायला.
दोघी दोन गाड्या पण आहेत गाड्या.
दोघी.
पहिल्या दिवशी हाकलवतील आपल्याला बघून.
ह्या ह्या माणसाला तर घेऊच नका, काय कामाचा नाही मम्मीला. हे बघा ज्या बघितलं तुम्हाला आम्ही दाखवल्या त्याच्यातून एवढा माल निघालाय. आणि अजून इथे फोडायचं काम चालू आहे.
नाही कच्च्या नको
हे बघा तरी भरपूर भेटल्यात बघ.
पाव किलो निघाल्या.
मग ह्यांनी तर खूप खाल्ल्यात बसून बसून.
काजळ लावून
ठेव लागेल डोळ्याला.
त्यांचं काजळ लावू का नजर नाही लागायची.
टायमाला भाजता तुम्ही एवढा
काय तेवढ्या टायमाला भाजतो मी.
हो ह्यांनी तर फोडले तर बाबा बाबा सर्व अख्ख्यात निघाले.
मसाला लावून, मीठ लावून.
मामा कुठं होतास आधी कामाला?
हाटांच्या कंपनी
फॅक्टरी फॅक्टरी.
कच्ची आहे ती.
Next day.
हे बघा, आमच्याकडे ना जत्रा असली की अशी जत्रेची वाटणी द्यावी लागते.
किती आहे ते मोजू दे आधी मला. म्हणजे पन्नास वाले.
इया पक्का सोना घातलास र. नाही ते काय.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
चला चला, आमच्याकडे अशी जत्रेची वाटणी द्यावी लागते.
नऊ हजार नऊ हजार
नऊ हजार आहेत हा हे.
चल उठा.
ए ले तुला एक हजार रुपये. Thank you बोल.
Thank you.
रुएल उभी राहा ना.
मला दोन हजार रुपये दे.
नाही नाही, तू काय लाडाची नाहीस.
लारू के भाचे गो तुला घे गो गो शंभर रुपये.
अजून पक्की माणसं आहेत.
आई तुला दिले तो का तिकडे नाही नाही घालती.
मम्मी मला आता आम्हाला मामा देणार आहे जत्रेची वाटणी.
हा बघ तिकडे असं होईल.
ये मस्त. चल मामा स्टार्ट, मम्मी पासून स्टार्ट.
लेन्स नको ना कमी करू. पाहिजे घालायला मी फक्त शिवायला आई मला
ऊ वाव, फुल जत्रेची वाटणी गाईज. आहा चला.
आ, हाय, शाबाश.
कुठे चाललात रे? बोला.
यात्राला.
कोणाच्या याऱ्यांच्या जत्रेला?
हा चला चला आमच्या मामाच्या जत्रेत.
किती पब्लिक आहे बघा. या
चला चला चला.
आणि इकडे आहे मी. नाचा ना.